ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ताची एक मोठी बातमी पाहूयात. घटनेत बदल करण्याची भूमिका घेतली तरच आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो, असं वक्तव्य हे शरद पवारांनी केलेलं आहे. तमिळनाडूतून बहात्तर टक्के आरक्षण मिळू शकतं तर घटनेत बदल करता येऊ शकतो, असंही पवार म्हणालेले आहेत. केंद्राच्या पातळीवर धोरणात्मक निर्णय घेण्याची वेळ आता आली आहे. प्रगतीच्या रस्त्यावर जायचं असेल तर त्याला आरक्षणाच्या मार्गानेच जावं लागेल, असा एक विचार आहे, असं वक्तव्य हे sharad pawar यांनी केलंय.
प्रगतीच्या रस्त्यावर जायचं असेल तर त्याला आरक्षणाची आवश्यकता आहे, हा आग्रह त्या ठिकाणी मांडला जातो आहे. केंद्र सरकारने याच्यात निर्णय घ्यावा लागेल. जर अठ्ठावन्न टक्का बहा बहात्तर टक्क्याचं आरक्षण tamil nadu मध्ये राहू शकतं, तर वेळ प्रसंगी घटनेमध्ये दुरुस्ती करून सुद्धा हे आरक्षणाचा हा जो तिढा आहे हा सोडवण्याच्या संबंधीचा निकाल हा संसदेमध्ये घेतला पाहिजे.